महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वस्त्रनगरी इचलकरंजीच्या प्रगतीचे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी भरभरून कौतुक केले. साध्या यंत्रमागापासून सुरू झालेला हा प्रवास आज अत्याधुनिक गारमेंट उद्योगापर्यंत पोहोचला आहे. या उद्योग क्रांतीत gurumauli गारमेंट्स या स्थानिक ब्रँडने आपली ठळक छाप पाडली असून याची दखल खुद्द केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी घेतली. गिरिराज सिंह यांच्या इचलकरंजी दौऱ्यादरम्यान विविध वस्त्रोद्योग उत्पादकांनी आपले स्टॉल मांडले होते. यामध्ये गुरुमाऊली गारमेंट्सचाही सहभाग होता. माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांनी मंत्री महोदयांना गुरुमाऊलीच्या उल्लेखनीय कार्याची माहिती दिली. यावेळी गुरुमाऊली गारमेंट्सने पारंपरिक कुर्ता पायजमाच्या माध्यमातून घेतलेल्या झेपेचे सिंह यांनी खास कौतुक केले. स्थानिक उत्पादनातून राष्ट्रीय ओळख निर्माण करणारे हे उत्कृष्ट उदाहरण आहे, असे सांगत त्यांनी प्रोप्रायटर प्रकाश निकम आणि गुरुमाऊली टेक्सफॅबच्या सौ वर्षा निकम यांचे विशेष अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच व्यवसायात अडचणी आल्यास भारत सरकार कायम पाठीशी राहील, असे आश्वासन त्यांनी दिले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गुरुमाऊली टेक्सफॅबचे नवे दालन सध्या चर्चेचा विषय ठरत असून येथे शेरवानी, जोधपुरी suit, blazer, fancy jackets, three piece suit, kurta pyjama यासारख्या पारंपरिक व आधुनिक पोशाखांचे विविध कलेक्शन परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत. इचलकरंजीतील स्थानिक उद्योगांना चालना देणारा हा मंत्र्यांचा दौरा आणि गुरुमाऊली गारमेंट्सला मिळालेली शाबासकी हा वस्त्रोद्योगाच्या नव्या पर्वाचा संकेत मानला जात आहे.